लक्ष्मी निवास 15 फेब्रुवारी प्रोममध्ये लक्ष्मी आणि श्रीनिवास रात्री एकांतात बसलेले असतात. लक्ष्मी म्हणते, का कुणास ठाऊक, तुम्ही कामावर जायला निघालात ना, मनामध्ये एक हुरूर दाटून येते. असं वाटतं आता दिवसभराचा दुरावा, कसं राहायचं आपण? डोळे दिवसभर तुमची वाट बघत असतात. रात्री उशाशी तुमचा हात असतो ना हो, म्हणून मला सुखरूप वाटतं. तुम्ही आहात म्हणून माझ्या आयुष्याला अर्थ आहे. लग्न होऊन जान्हवी घरात येते तेव्हापासून एकटीच असते. तिला दिसतो तो फक्त जयंत. घरात कुणी येत नाही, बाहेर कुणी जात नाही. दार उघडायला गेली तर दार उघडत नाही, एवढंच काय पण खिडकी पण उघडत नाही. आता जान्हवीच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सलसलतात. ती रात्री जयंतला म्हणते, जयंत, आपल्या घरामध्ये कोण काम करतं? कोण येतो स्टाफ? मला ना एकदा भेटायचे त्यांना. ते कधी येतात कधी जातात मला काहीच कळत नाही. मी तुला सकाळी हाच प्रश्न विचारला होता, तेव्हा तू म्हणाला नंतर सांगतो, पण काहीच सांगितलं नाही. प्लीज आता तरी सांग. आता जयंतला काय बोलावं तेच कळत नाही आणि तिच्या प्रश्नावर तो घाबरतो. सिद्धू बेडवर पडलेला असतो, पण चेहऱ्यावर मात्र खूप आनंद असतो. तेवढीच निलांबरी येते आणि म्हणते, सॉरी, खूप खुश आहे. सिद्धू उठत म्हणतो, हो वहिनी. निलांबरी म्हणते, भावना हो म्हटली वाटतं. सिद्धू म्हणतो, अजून तरी नाही, पण लवकरच हो म्हणेल आणि त्या दिवशी मी तुम्हाला सांगेल बघा. निलांबरी बोट करत म्हणते, नक्की ना, नाहीतर माझ्यापासून लपवशील. सिद्धू म्हणतो, अजिबात नाही हो वहिनी, ज्या दिवशी मला कळेल ना त्या दिवशी मी तुम्हाला पहिले सांगेल. आता निलांबरी स्माईल करते. तुम्हाला काय वाटतं, जयंत खरंच चांगला असेल का, का त्याचं नक्कीच काहीतरी कारस्थान असेल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.